पुढे घे ना पप्पा.
थांब ना, थांब ना. आता त्याच्या मागे जाऊ आता.
wildlife. Nice nice.
हा कळत पण नाही राव, घाबरत नाही दादा. पिल्लू आहे रे पण हे.
इकडे माझा फोन नाही.
मस्त आहे, एक नंबर.
हा लास्ट टाइम पेक्षा भारी.
चला, सफल झाला आपला कार्यक्रम आज.
चाललाय बघा ना कसा आयटीत, याला म्हणतात व्हिडिओ. आपण पाहू शकता junnar च्या शिवनेरीच्या बॅक साईडला कुसूर या गावामध्ये बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. रस्त्यामध्ये चालला एकदम आयटीत बिबट्या, junnar चा बिबट्या, न घाबरणारा. वा मस्त, छान. बसा बसा इथं थांबा, गाडी थांबवा.
थांब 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 थांब.
मस्त, हा छान.
असं दिसतो क्लिअर.
बिबट्या भाऊ काय म्हणताय, कसे आहात तुम्ही? किती छान आहे बिबट्या बघा.
काय त्याची
थांबा थांबा, गाडी थांबवा. हा जाऊ द्या.